नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. सध्या बाजारामध्ये ड्रायफ्रूट नावाची चांगल्या पदार्थांची यादी विक्रीसाठी उपलब्ध आहे. हे सर्व पदार्थ शरीराला बलकारक आणि पौष्टिक म्हणून वापरले जातात. त्यामध्ये प्रामुख्याने बदाम, काजू, किसमिस, अक्रोड इत्यादी पदार्थ यांचा समावेश होतो. आणि हे पदार्थ चांगले आहेत याबद्दल शंका नाही, म्हणून ते विकलेही जातात. आणि ही फळं आहेत पण वाळलेली आहेत, म्हणजे चांगली फळं वाळलेली किंवा सुकवलेली म्हणून त्यांना ड्रायफ्रूट असं म्हटलं गेलं आणि हा शब्दप्रयोग निश्चितपणे चांगला आहे. याच ड्रायफ्रूटला मराठीमध्ये सुकामेवा किंवा हिंदीमध्ये सुखामेवा असे म्हणतात. आयुर्वेदामध्ये अशी वाळलेली किंवा सुकवलेली फळं आहेत आणि ती औषधी आहेत. त्याच्यामुळे आयुर्वेदात असलेल्या वाळलेल्या किंवा सुकलेल्या अशा औषधी द्रव्यांच्या बाबत मला त्यांना औषधी ड्रायफ्रूट असं म्हणावं वाटतं. ती कदाचित बलकारक तेवढी नसतील, परंतु पर्यायाने शरीराला पूर्णपणे आरोग्यदायक, आरोग्य निर्माण करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे असे ते आहेत. आणि म्हणून हे आयुर्वेदामध्ये असलेले काही ड्रायफ्रूट कोणते आणि त्याचा उपयोग आपण कसा करू शकतो याबद्दल अल्पशा प्रमाणामध्ये आपण काही चर्चा करत आहोत. आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले हे औषधी गुणधर्म असलेले ड्रायफ्रूट आपल्याला परिचयाचे आहेत. यामध्ये त्रिफळा म्हणजे तीन फळ हे या व्याख्येमध्ये बसू शकतात. ते आरोग्याला हितकारक असलेले ड्रायफ्रूट आहेत. त्रिफळा चूर्ण माहीत नसलेला माणूस भारतात क्वचितच असेल. या त्रिफळा चूर्णामध्ये जे तीन फळे आहेत त्यामध्ये हिरडा, आवळा आणि बेहडा आहे. हे तीन फळ सुकवलेले म्हणजेच ड्राय असे आहेत, पण त्यांचे महत्त्व हे अत्यंत मोठे आहे. त्याचा उपयोग आयुर्वेदशास्त्राने अनेक वेळा केलेला आहे आणि त्यातील हे फ्रूट वेगवेगळ्या उपयोगात येत असले तरीसुद्धा या तिघांच्या संयोगाने त्याला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. ही आयुर्वेदाची विशेषता आणि म्हणून बऱ्याच वेळा या तिघांचा ज्यावेळेस एकत्र उपयोग केला जातो त्यावेळी त्या उपयोगाला त्यांनी प्रत्येक वेळी आवळा, हिरडा, बेहडा असं न म्हणता त्रिफळा या शब्दाने त्याचा उपयोग केलेला आढळतो. हे त्याचं महत्त्व आहे आणि ते यातूनच व्यक्त होत असतं.
या त्रिफळा चूर्णाचा उपयोग जो सर्वांना ठाऊक आहे, त्याचं सेवन जर कोमट पाण्याबरोबर केलं तर मलप्रवृत्तीला साफ होते आणि म्हणून मलप्रवृत्तीला साफ होण्यासाठी म्हणून त्रिफळा चूर्णाचा उपयोग गरम पाण्याबरोबर केला जातो किंवा मलप्रवृत्ती साफ होणारी जी औषधं आहेत त्यामध्ये बऱ्याच वेळा त्रिफळा चूर्णाचा उपयोग केला जातो. हे जवळजवळ सगळ्यांना ठाऊक आहे आणि ते सत्यही आहे. त्रिफळा चूर्ण आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, प्रमुख असं साधन आहे. हे त्रिफळाचं चूर्ण बिनधोक असून त्यामुळे कुठल्याही प्रकारचा अनिष्ट परिणाम होत नाही. हे त्रिफळा चूर्ण उपयोगात आणणं हे सर्वांसाठी सहजपणे शक्य आहे. अनेक लोक त्याचा उपयोगही करतात, ही वस्तुस्थिती आहे. आयुर्वेद शास्त्रानुसार त्रिफळा हे रसायन म्हणून वर्णन केलेलं आहे. रसायन शब्दाचा अर्थ आयुर्वेदाच्या परिभाषेमध्ये शरीरातल्या सर्व धातू घटकांना अधिक उपयुक्त आणि चांगला करणारा असा आहे. त्यामुळे या त्रिफळाकडे आणखीन वेगळ्या नजरेने पाहण्याची आवश्यकता आहे. आयुर्वेदाच्या एका ग्रंथामध्ये असा उल्लेख आहे की जी व्यक्ती त्रिफळा चूर्ण 12 वर्षे सेवन करील त्याला पुढील 12 वर्षाचं उत्तम आयुष्य प्राप्त होईल, अशी त्याची महत्ता वर्णन केलेली आहे. याचा अर्थ ते कुठल्याही प्रकारचा त्रास न होता सदा सर्व काळ सेवन करता येतं, हा त्याच्यामधला एक सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे. आणि याचा उपयोग जर आपण केला तर अनेक गोष्टी आपल्याला रसायन म्हणून प्राप्त होतील आणि शरीराला आवश्यक असणाऱ्या गोष्टींना सुद्धा त्याचा उपयोग होऊ शकेल. त्रिफळा चूर्ण हे तुरट रसाचे आहे. त्याने जर दात घासून पाहिलेत आपण कोणी हा अनुभव घेऊ शकता, तर हिरड्या घट्ट आणि आवळल्यासारख्या होतात आणि तोंड धुतल्यानंतर तोंडामध्ये एक प्रकारचा चांगला रस निर्माण होतो आणि मुखशुद्धी झाल्याचे आपल्याला आनंद प्राप्त होऊ शकतो. म्हणून दात घासण्यासाठी म्हणून सुद्धा त्रिफळा चूर्णाचा उपयोग करणे सहजपणे शक्य आहे आणि चांगलाही आहे. त्रिफळा चूर्ण नित्यनियमाने मध आणि तूप यांच्याबरोबर एकत्र करून झोपताना घेतले तर डोळ्याचे विकार कमी होत जातात आणि डोळ्याचे विकार न होण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून त्याचा अधिक चांगला उपयोग होतो, हे अनेकांच्या अनुभवाने सिद्ध झालेले आहे.
वनस्पतींची चूर्ण त्यांच्या बाबतीत आयुर्वेदाने असं म्हटलं आहे की ही चूर्ण 6 महिन्यापेक्षा अधिक काळाची झालीत तर ती हीनवीर्य होतात. म्हणजे याचा अर्थ असा की त्यांच्यामध्ये जी कार्यकारी शक्ती आहे ती शक्ती 6 महिन्याच्या कालानंतर कमी झालेली आढळते. त्यामुळे आपल्याला याचे चांगले गुणधर्म यावेत आणि त्याची शक्ती असावी असं वाटत असेल तर शक्यतोवर बाजारातल्या चूर्णांच्या बाबतीत विसंबून न राहता आपण हे चूर्ण घरी तयार करू शकतो. यासाठी बाजारातून चांगले हिरडे, आवळे आणि बेहडे आणावेत. हिरडे आणि बेहडेमधील बी खलबत्त्यात कुटून काढून टाकावी. सर्वांचे वेगवेगळे चूर्ण करावे, ते गाळून घ्यावे. त्यानंतर तिन्ही चूर्ण समप्रमाणात एकत्र करावे, त्यानंतर उपयोगात आणावे. आणि वर्षभरातून 2 वेळा जर केलं तर आपल्याला, आपल्या सबंध कुटुंबाला आरोग्य कायमरूपी चांगलं राहण्यासाठी मदत होऊ शकेल. त्रिफळा केवळ मलप्रवृत्ती, रसायन, डोळे यांना जरी उपयोग कायमचा झाला तरीसुद्धा आपल्याला अनेक प्रकारच्या समस्यांचे यामुळे कमी प्रमाणात निर्माण होण्याची शक्यता होईल. आयुर्वेद शास्त्राने खूप मोठ्या प्रमाणात अनेक औषधी कल्प निर्माण करताना त्रिफळा चूर्णाचा उपयोग केलेला आढळून येतो. मग एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे त्रिफळा चूर्ण वापरले जाणार असेल तर त्याचा सर्वत्र उपयोग अनेक प्रकार होतो हे निश्चित आहे. म्हणून त्याचा उपयोग करणं हे कधीही वाया जाणार नाही आणि त्यापासून अधिकाधिक फायदा निश्चितपणे होऊ शकेल. त्यातील हिरडा आणि आवळा ही उत्तम रसायन म्हणून वर्णन केलेली आहेत आणि ती नेमकी एक शीत आहे आणि एक उष्ण आहे. दोघांच्या एकत्रीकरणातून आणि त्यांचं एकमेकाशी वैर नसल्यामुळे ते शीत उष्णतेचे परिणाम न होता ते शरीराला उपकारक आहेत. त्रिफळा चूर्णाचे केवळ एवढेच उपयोग नाहीत तर खूप सारे उपयोग आहेत. रसायन शब्दाने ते सर्व व्यक्त होतात. मेदरोग, केसांचे विकार, तिन्ही दोषांचे विकार, प्रमेह इत्यादी व्याधींसाठी त्रिफळा चूर्णाचा उपयोग केला जातो. त्रिफळा चूर्णावरती खूप काही बोलण्यासारखं आहे, कारण त्याचा उपयोगच आयुर्वेद शास्त्राने मोठ्या प्रमाणात केला आहे आणि या तीन फळांना त्रिफळा म्हणून एक वेगळं स्थान निर्माण करून दिलं. यातच सर्व काही येतं आणि म्हणून त्याचा उपयोग करणं हे लहान मुलांपासून अगदी वृद्धापर्यंत सगळ्यांना उपकारक आणि अपकारक नसलेल्या अशा पद्धतीचे आहे. तेव्हा घरी तयार केलेल्या त्रिफळा चूर्णाचा उपयोग जर आपण केला आणि वर्षभरातून 2 वेळा ते घरी केलं तर उत्तम प्रकारचे त्रिफळा चूर्ण आपल्या घरामध्ये नियमितपणे असेल, त्याचा उपयोग सगळ्या कुटुंबाला होईल आणि तो तसा व्हावा. या छोट्याशा व्हिडिओमध्ये त्याबद्दल जिज्ञासा वापरण्याची इच्छा निर्माण होईल अशी इच्छा व्यक्त करतो आणि इथे थांबतो.